तर नमस्कार बरं का. आजचा व्हिडिओ काढायचं एकमेव कारण म्हणजे काय माहिती आहे का? हो का, हे माणूस.
ए, मी काय केलं?
नवरे इतके आळशी असतात ना, इतके आळशी असतात की मी सांगू शकत नाही. म्हणजे आंघोळ केल्यावर टॉवेल बेडवर टाकायचं ती टाकायचाच, पण आजचा तर विचारच सोडून द्याल की काय केलंय नवऱ्यानं म्हणून. तर आम्ही इथं खाली झोपलेलो बरं का, आम्ही इथं खाली झोपलेलो आणि मी झाडू मारत होते.
काय केलंय?
हो का, अजून झाडूच मारते अजून. आणि खाली खाली बघा, बेडच्या खाली काय आहे तुम्हाला दाखवते.
ए अरे, शर्ट आहे माझा.
हो का, इकडे दे, इकडे इकडे दे की इकडे. हो का, रात्री शर्ट काढून हो का इथं बेड खाली ठेवलाय ना, तसाच ठेवलाय.
रात्री राहिलाय, ठेवलाय मी तो. असू द्या, विसर भोळेपणा.
म्हणजे इथून फक्त हित कपाटा म्हणजे ह्याच्यावर ठेवणं सुद्धा झालं नाही नवऱ्याला. इतका आळशीपणा आहे नवरा. हा, म्हणजे आंघोळ करायची, टॉवेल बेडवर टाकायचा, एवढ्यापर्यंत तर ठीक आहे, पण झोपताना निदान आपला शर्ट कुठं ठेवलाय, काय ठेवलाय, का आपण कचऱ्यात आहे का काय आहे ती पण बघायचं नाही.
इडी येते.
आणि ती मी आज आत्ता बघितला ही झाडू मारताना. हो का, एवढा आळशीपणा.
अरे.
हो का, ही माणूस इतका वैताग दिलाय का नाही खरंच प्रमाणाच्या बाहेर. इतका आळशीपणा खरंच. एवढे मला कमेंट करून सांगा की तुमचे पण नवरे एवढेच आळशी आहेत का, ती मला नक्की कमेंट करून सांगा.